पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला आणि एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी खातेवाटप झाले. त्यानंतर महायुतीतील घटक पक्षांमध्ये जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदासाठी तीव्र स्पर्धा सुरू झालेली आहे. पालकमंत्री हे पद जिल्ह्याच्या राजकारणावरती प्रभाव टाकणारे असते, त्यामुळे प्रत्येक मंत्र्याला आपला जिल्हा पालकमंत्री म्हणून मिळावा अशी इच्छा असते. परंतु मंत्रिमंडळ विस्तारात पंधरा जिल्ह्यांची पाटी कोरी राहिल्याने या त्या जिल्ह्यांची जबाबदारी कोणाला मिळेल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मंत्रिमंडळ विस्तारानंतरची नाराजी. पंधरा डिसेंबरला राज्य मंत्रिमंडळ विस्तारात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांना बाजूला सारले आणि खाते वाटपात नवीन चेहऱ्यांना महत्त्वपूर्ण खाती दिली. या विस्तारानंतर काही आमदारांच्या नाराजगीला तोंड द्यावे लागले. मंत्रालयाच्या खात्यात विभागणी करताना जिल्ह्याचा पालकमंत्री कोण असावा हा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झालेला होता. पालकमंत्री पदाचे महत्त्व. जिल्ह्याच्या पालकमंत्री हा जिल्ह्यातील विकास, निधी वितरण आणि प्रशासनावरती मोठा प्रभाव टाकणारा असतो. विशेषतः जिल्हा नियोजनाच्या बैठकीत पालकमंत्री महत्त्वाची भूमिका बजावतात. पालकमंत्री हे पद राजकारणातील वर्चस्व ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असते. त्यामुळे जिल्ह्यातील प्रमुख प्रशासकीय अधिकारी जसे की पोलीस अधीक्षक आणि जिल्हा अधिकारी यांच्यावर देखील पालकमंत्र्यांचा प्रभाव असतो. महायुतीतील पक्षांमध्ये रस्सीखेच. मंत्रिमंडळ विस्तारानंतर महायुतीतील तीन पक्षांमध्ये अकरा जिल्ह्यात दोन किंवा अधिक मंत्री असल्याने या जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी जोरदार रस्सीखेच पाहायला मिळत आहे. ठाणे, पुणे, रायगड, बीड, नाशिक, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, रत्नागिरी आणि यवतमाळ या अकरा जिल्ह्यात पालकमंत्री पदासाठी स्पर्धा सुरू झालेली आहे. प्रमुख जिल्ह्यांतील पालकमंत्री पदाची स्पर्धा. ठाण्यामध्ये भाजपचे गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यात, कोल्हापूरमधून प्रकाश आबिटकर आणि हसन मुश्रीफ यांच्यात, साताऱ्यामधून Shambhuraj desai, shivendra raje bhosle, जयकुमार गोरे आणि मकरंद पाटील यांच्यात, जळगावमध्ये गुलाबराव पाटील आणि संजय सावकारे यांच्यात, नाशिकमध्ये गिरीश महाजन, नरहरी झिरवळ, दादा भुसे आणि माणिकराव कोकाटे यांच्यात, पुण्यामध्ये ajit pawar आणि चंद्रकांत पाटील यांच्यात, रायगडमध्ये भरत गोगावले आणि आदिती तटकरे यांच्यात, रत्नागिरीमध्ये उदय सामंत आणि योगेश कदम यांच्यात, यवतमाळमध्ये अशोक उईके, संजय राठोड आणि इंद्रनील नाईक यांच्यात, बीडमध्ये पंकजा मुंडे आणि Dhananjay Munde यांच्यात, छत्रपती संभाजीनगरमध्ये संजय शिरसाट आणि अतुल सावे यांच्यात. भविष्यातील राजकारण. भाजप दोन हजार एकोणतीस साठी स्वबळावरती निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याने प्रत्येक जिल्ह्यात भाजपचेच वर्चस्व निर्माण करणे महत्त्वाचे ठरणार आहे. त्यामुळे पालकमंत्री पदाची वाटप महायुतीतील तीन पक्षांमध्ये कशी होईल हे आगामी राजकारणासाठी निर्णायक ठरेल. पालकमंत्री पदासाठी स्पर्धा आणि महायुतीतील घटक पक्षांमधील रस्सीखेच भविष्याच्या जिल्ह्याच्या राजकारणावरती मोठा प्रभाव टाकेल. जिल्ह्याच्या विकासाचे आणि प्रशासकीय नियोजनाचे निर्णय पालकमंत्री घेणार असल्यामुळे या पदासाठी कोणाला संधी मिळणे हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. पण तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.